जय भीम मित्रांनो या मीडियाच्या युगात व्हॉट्सअप फेसबुक ट्विटर या युगामध्ये या दोन हजार चोवीसमध्ये अतिशय अप्रतिम मला आवडलेला व्हिडिओ मला आवडलेले विचार मी प्रत्येक वेळे आपणाला सांगत असतो वाचाल तर वाचाल इतिहास विसरू नका इतिहास जो विसरतो तो इतिहास घडवू शकत नाही हे या व्हिडिओतून तुम्हाला स्पष्टपणे समजून येणार आहे ही व्यक्ती कोण आहे याचा पत्ता लागणं आपणाला फार महत्वाचं आहे हा व्हिडिओ मित्रांनो एवढा शेअर करा एवढा शेअर करा की या व्यक्तीपर्यंत तो व्हिडिओ पोचला पाहिजे माते फिरू जे म्हणतात ते माथेफिरूच्या पुढचा एक प्रकार आहे ध्येयवेढा प्रबोधन प्रचार प्रसार करणं एवढंच त्याला काम असतं तोच हा एक ध्येय वेडा या देहवेड्याला आपण पाहूया त्याचा प्रत्येक शब्दांचा विचार करा त्याने किती वाचन केलं असेल पण परिस्थितीने त्याला साथ दिले नाही म्हणून तो आज इथं दिसतो अशा व्यक्तींना आपण शोधलं पाहिजे आणि याचं प्रबोधन प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये ठेवलं पाहिजे तेव्हाच माणसाला इतिहासाची उजळण होते तर पहा व्हिडिओ फार सुंदर केलेला आहे अनेक अनेक वक्ते या भाषणापुढे या व्यक्तीपुढे फिके आहेत कितीही मोठा साहित्यिक असू द्या तो बोलताना नक्कीच याच्याही पेक्षा कमीच बोलणार हे एवढं सत्यच आहे कितीही मोठा नेता असू द्या तोही बोलताना एवढं कमीच बोलणार या व्यक्तीच्या समोर कोणीही टिकत नाही एवढा याचा अभ्यास आहे यालाच म्हणतात ध्येय वेळा पहा व्हिडिओ उपवासाचा परिणाम कुपोषणावर होतो जसं आमचं अन्नाचं कुपोषण झालं तसं विचाराचं कुपोषण झालं म्हणून तुकाराम त्या काळामध्ये म्हणाले विचारा विणं न पाविजे समाधान व्यक्ती गेल्यानंतर हजारो वर्ष जिवंत ठेवायचं काम विचार करतात म्हणून तुकाराम महाराज म्हणाले की उजळा वया आलो वाटा खरा खोटा निवाड शिक्षणाची व्याख्या तुकारा महाराजांनी सांगितले सागरामधून घागर काढणं आहे घागरीमध्ये समुद्र बसवायचे काम संतांनी केलेत जगाला सत्य सांगितले त्या काळामध्ये तुकाराम महाराज म्हणाले की हा युद्धाचा प्रसंग संत होती युद्ध कुणाशी केले त्या काळामध्ये ब्राह्मण लोक समाजाला लुटत होते महिलांना बंधन घालण्यात आलं होतं सर्वसामान्य माणसाने जर गुन्हा केला तर त्यांची मुंडी कापली जात होती ब्राह्मण गुन्हा केल्यानंतर फक्त तिची चंटकी कापली जात होती म्हणून तुकाराम महाराज म्हणाले शिका सूत्र शेंडी याचा तोडी संबंध त्या लोकाशी संबंध तोडा तुमच्या हाताने तुम्ही देवाची पूजा करा तुमच्या हाताने करा ना काही पाप लागत नाही तुमच्या हाताने ना सत्यनारायण करा तुमच्या हाताने वस्तुशांती करा करा वाटलं तर म्हणून तुमचा पैसा वेस्ट कामाला खर्चू नका वेळ वाया घालू नका ऊर्जा वाया घालू नका तरुणातली म्हणून संतांनी त्या काळामध्ये सांगितले या वसंत काळ काय करेल प्रजने काळ वसंत ऋतू गेल्यानंतर प्रजने काळ काय करणार आहे किंवा ह्याच्या परीकडे जाऊन दुःख व्यक्त केले आमच्या देशामध्ये कसं वातावरण आहे सांगतो ऐका म्हणाले आंब्याच्या झाडाला जेवढं फूल लागतं तेवढे आंबे लागत नाहीत जेवढे आंबे लागतात त्याच्यामध्ये काही पाकर खाऊन जातात काही वाऱ्या वावदनामध्ये नाश होतात काही आडीला नासून जातात तशी आमची हालत आहे आम्हाला जीव धोक्यामध्ये हो घालून पैसा कमी ताव हो। मोठा उत्सव काढणं ऋण काढणं सण करणं कालपुरा तंड्यावरने लोक बारा मेरे हो देवाला जाऊन तिरुपतीला बारा लोक मेरे मध्ये त्याच्या मागले परिवारवाले कसं करावं हो सांगा <coughs> <coughs> कारण की देव पाहया गेलो देवाची होऊन ठेवलं तुम्हीच देव आहात तुम्हीच देव आहात आप मरगे पिछे डुबगई दुनिया म्हणले कबीर तुम्ही मेल्यानंतर देवाला घेऊन काय करणार आहात स्वतःवर प्रेम करायला शिका आमचे लोक आत्महत्या महत्त्या करणार आलेत नापास झालं म्हणून पैसे मिळालेत म्हणून ससुरामध्ये कर्जबाजारी झालं म्हणून संत लढणारे नव्हते लढणारे नव्हते लढणारे होते बाबा लढायला शिकलं पाहिजे आम्हाला संकटाच्या छाताडावर पाहिजे आम्हाला कार्यक्रम करायला शिकलं पाहिजे किंवा आपल्या विचाराचा प्रचार प्रसार झाला पाहिजेत शिवाजी महाराजचा इतिहास जाणून घ्या संभाजी महाराजांनी चार ग्रंथ जे लिहिले भूषण ग्रंथामध्ये म्हणतात जे लोक दैववादी असतात ते नामर्द असतात जे लोक प्रयत्नवादी असतात तेच खरे मर्द असतात ते लोक प्रयत्नवादी असतात भगतसिंगाला पाशीची सजा झाली इंग्रज अधिकाऱ्यानं प्रश्न विचारलं तू उद्या मरणार आहेस तुला मृत्यूची भीती वाटत नाही का भगतसिंग म्हणाले से प्यार नाही काटो का जलने वाला दीप जलने वाला परवाना ऐसा बीज नाही बिघ जाऊ की संतों की विचारधारा गाता हुवा अनघायला तर नाहू हे भगतसिंग हा इतिहास आम्हाला शिकवला गेला नाही शिक्षण असं शिकवला गेला भरजीचं भ या यज्ञाचं आहे लहानपणापासून महिला वर्ग सीरियल बघून वेळ वाया घाल तरुण पोर क्रिकेट मध्ये बिझी अर्ध्या लोक दारुपीन वाया अर्धे लोक असपू सारखे गुरु करून काही ज्यांच्यापासून प्रेरणा मिळतो तो गुरु प्रेरणा मिळतो तो गुरु तुम्हाला तो गुरु। तो अशा गोष्टी आहेत म्हणून गाडगे बाबा म्हणत होते कीर्तनामध्ये काही oh, लोक थुकण्यामध्ये oh, गेले काही लोक फुकण्यामध्ये गेले बिड्या काही लोक दारूतून करून झुकण्यामध्ये गेले कीर्तनामध्ये गाडगे बाबा म्हणत होते बाबा नो तुमचा पैसा तुमची ऊर्जा तुमचा जीवन वाया घालू नका हेच गाडगे महाराज सांगत होते जे का रंजले गांजले त्याशी जो आपुले एखादी गरीबाचा मुलगा दहावी पास झाला त्याचा सत्कार करायला शिका ज्याला अन्न नाही त्याला अन्न द्या कपडे नाही त्याला कपडे द्या हे गाडगे महाराज सांगत होते आणि ऋण काढून सण करू नका हेच संतांनी सांगितले जे का रंजले गांजले त्याशी जो आपुले त्या काळामध्ये तुकाराम महाराजांनी भोंदू लोकार वार केलेत आज महाराज लोकांची प्रॉपर्टी किती आहे सांगू का तिकडे अवशेकर गईना, म्हणून घेण्यात महाराज अवश्यकर सातशे एकर जमिनीचे ते मालक आहेत खरोखर रुपयाचे मालक झालेत हे पैसा त्यांनी मेहनत करून कमीले नाहीत लोकांकडूनच तुमच्यासारख्या आम्ही जातो हो, महाराजाला देत आहोत मंदिरामध्ये टाकता हो, लेकरांना शिक्षण शिकी लाव हो, शुद्ध पाणी पिनाव हो, चांगले कपडे घालणार हो। जे काही करेल ते देव करील म्हणतात म्हातारपणी जिंदगीभर आपण करतात म्हातारपणी म्हणतात देव करील जे लोक शिकले त्यांना नोकरी लागली तुमच्या नशिबामध्ये नव्हतं का सांगा मावशी लेकीला कावर शाळा शिकलीच म्हणलं तर तिच्या नशिबामध्ये तेवढंच आहे तेव्हा का कशाचं नशीब लावला तुझं आहे तुझं पाशी तरी तू जागा अशी तुका म्हणे लाभ व्यापार करा काही फार शिकवावे तुम्ही शेतकरी आहात तुम्ही सर्वसामान्य माणसं आहात आणि तुम्हाला काय म्हणलेलं होता येऊ शकत काय म्हणलेलं होता येऊ शकतं आणि आपण मेल्यानंतर स्वर्ग नरक या भानगडी मध्ये पडू नका जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत जीवनावर तो जीवन प्रेम करायला शिका आणि जीवन चांगलं जगा शिक्षणाचं चा महत्व जाणा विज्ञानाचं महत्व जाणा आणि वेदशास्त्र पुराण ह्या पुराणातल्या ज्या गोष्टी आहेत हे तुम्हाला गुलाम करणारे आहेत पुराणामध्ये काय सांगतात हे का ये गरीब ब्राह्मण हे गरीब ब्राह्मण अरे बाबा ब्राह्मण कोणती मारवाडी हे कधी गरीब राहत नाहीत ब्राह्मण कोणती मारवाडी कधी बघला का उसाला उस गेलेलं कधी हॉटेलामध्ये काम केलेलं बघितलं का कधी मध्ये असते हे गरीब मारवाडी हे गरीब ब्राह्मण लिहिणारे लोक ते ध्यान ठेवा आणि अजून चालू आहे सिरियलच्या माध्यमातून स्वप्नाच्या परीकडे सिरियल काय तुकारा तू माझं सांगा ते सिरियल दाखवलं त्याच्यामध्ये तुकारा महाराजाला रडणारं दाखवले नामदेव महाराज म्हणतात माझा जन्म परभणी जिल्ह्यामध्ये झाला खात्यामध्ये एका बाबनानं पोतीमध्ये लिहून ठेवलं नामदेव महाराजाचा जन्म पंढरपूरला चंद्रभागेच्या वाळवंटात शिपल्यामध्ये झाला असल्या कर्मकांड माती मारण्यात आल्या आपल्या खरं कळू दिलं गेलेलं नाही ना। म्हणून खरं काय खोटं काय याची समीक्षा झालं पाहिजे म्हणून हे प्रबोधन आजचं होतं म्हणून जे काही महापुरुष झाले तुमच्या आमच्यासाठी संघर्ष केले त्यांचा संसार संपवले त्या महापुरुषांचं चिंतन तुम्ही कराल अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि ज्या महापुरुषांना आम्हाला असं सांगण्यात आलं की बाबा बाबासाहेबांना तुमच्यासाठी काय केली म्हणून एक डोक्यामध्ये आमच्या घालण्यात आलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला होता बाबासाहेबांनी मनुसमृती जाळून बदला घेतले बाबासाहेबांनी मनुसमृती जाळून बदला घेतले शुद्रपूर्वी कोण होते हा ग्रंथ बाबासाहेबांनी शिवाजी महाराजांना अर्पण केले आणि बाबासाहेबांना देखील तुकारामाचा वारकरी म्हणतात फुलेचा शिक्षण करी, फुले करी राजेशी शाहू महाराजांचा वारसदार आणि तुकारामाचा वारकरी म्हणतात एकोणीसशे ला मुकनाईक वरपत्र चालू केल्यानंतर बाबासाहेबांनी कासया धरून भिड निशंक हे तोंड वाजविले येथे नाही मुकियाची जाण आणि सार्थक नाही हित लाजू काही लोक म्हणले आता ब्राह्मण सुधारले जातात तेवढं काही राहिलं नाही तुकाराम महाराज म्हणाले शेतामध्ये शेत पीक भी आहे तण भी आहे दोन बी पीक आहे म्हणून देऊन सोडण्या जमते काळा लागतो फुले म्हणाले त्या काळामध्ये फुले म्हणाले या देशामधील समस्या फक्त ब्राह्मणवाद आणि श्रमणवाद श्रमणवाद हे काम करणारे लोक एक आयते खाणारे लोक एक मेहनत करणारे लोक एक आयते खाणारे लोक एक कोत्या पुराण सांगणारे लोक एक स्वतः स्वतःचा स्वतःच्या जीवनासाठी संघर्ष करणारे लोक ही समस्या म्हणून फुलेंनी सांगितले आणि हेच दिनकर जवळकर पाटलांनी देशाचे दुश्मन नावाचा ग्रंथ लिहिलेत वाचून बघा सिंधू घाटी सभ्यता का वाचून बघा तुम्ही वाचल्याशिवाय आम्हाला कळत नाही ज्ञानेश्वरी बी तुम्ही वाचा बाबा आणि तुकाराम गाता बी वाचलं पाहिजेत सप्तामध्ये तुकाराम गाताच पारायण केलं पाहिजे आम्हाला तर ज्या महापुरुषांना स्वतःचा संसार सोपून तुकाराम महाराज म्हणाले बाप मसना गेला देखत देखत नातू मेला साप चावला तर माणूस झरी आहे आमच्या तीन पिढ्या घरात झाल्या तीन पिढ्या आमच्या घरात झाल्या ना हे तुकाराम महाराजांनी सांगितले काकड्याच्या अभंगात म्हणाले येथे अवघी वाया गेली सायासे ऐका आज तुम्ही ऐकलं आहात तर काही गावामध्ये ऐकायची मानसिकता नाही वेळच नाही चार गोष्टी असल्या तर मोबाईल आहे चार्जिंग पाहिजेत नंबर पाहिजेत टावर पाहिजेत बॅलन्स पाहिजेत आम्ही महापुरुषानंतर जन्माला आलो महापुरुषांच्या पुस्तका वाचा कुठेही गेल्यानंतर चार पुस्तक घेऊन या वाचन करून तुमच्या येणाऱ्या पिढीला चांगलं घडवा आणि घडवाल समर्थ राष्ट्र निर्माण करण्याकरिता सक्षम भारत निर्माण करण्याकरिता ह्या विचाराची कर गरज आहे मनु कबीर देखील मनाले गुमती चक्की देख कबीरा रोया दो पाटन के बीच में साबित बचानो कोई। या देशामध्ये दे भांडवलदार वर्गाने आणि शासन करतील वर्गाने आम्हाला बनवून काढलेला आहे बरून उठलं की आमच्या काही राहिलेलं नाही म्हणून कबीर म्हणाले की कमाल म्हणाला कमाल कहे कबीर को दिलका हो। जो दाना गिल पकडे व साबूत बस जाय येणाऱ्या काळामध्ये बुद्ध कबीर फुले शिवराय आंबेडकर तुकाराम नामदेव मेळा कबीर रहिदास गाडगे महाराज सुंदरजी महाराज यांच्या साहित्याचं जर तुम्ही वाचन केलं तर तुम्हाला जीवन कळल जर ज्यांना ज्यांनी साहित्य वाचलं नाही ज्यांना कळालं नाही ते मात्र अज्ञानामध्ये जीवन जगतील हे संतांनी सांगितले आणि एवढ्या या ठिकाणी बोलतो तुकाराम महाराज शेवटच्या चरणात म्हणाले काय म्हणाले तू कामनी पुढे आम कामान ये गबाळ उजळाव या लो वाटा आम्ही तुम्हाला खरंच करण्याकरिता चांगल्या वाटा दाखवण्याकरता आलो आहोत असं संत म्हणाले एवढं या ठिकाणी बोलतो आणि मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो हे कार्यक्रम करत असताना समाजाकडून दहा पाच रुपये पन्नास शंभर रुपये जे काही मिळाले ते घेऊन शाळेवर कॉलेजवर मी मार्गदर्शन करतो प्रबोधन करतो समाजाकडून समाजाकरिता मी माझ्या पदरचे पैसे घालू शकत नाही एवढा मी मोठा पण नाही आहे मला फक्त मी वाचन करतो निरंतर सहा घंटे वाचन करतो भरपूर साहित्य माझ्याकडे घरी आहे वाचन करून समाजाला प्रबोधन करायचं काम करतो शिवाजी महाराजच्या जयंतीला पश्चिम महाराष्ट्रामध्ये राहतो मारा गेल्या वर्षी लातूर जिल्ह्यामध्ये होतो आमदार परभणी जिल्ह्यामध्ये आलो कीर्तन वगैरे करतो मी गायन करतो येणाऱ्या काळामध्ये कधीतरी एकादशीला कीर्तन ठेवा चांगलं कीर्तन देखील करील ही गॅरंटी तुम्हाला देतो मात्र जात असताना तुमच्यानं घडलं तेवढं मला अहो एखादी गोसाई लोक आले तर दाळदाने हणून देतात तिकडं गोसाई लोक आले तर नेतात का नाही गोसाई लोक आल्यानंतर तर महाराजा खरं सांगणार महाराज महाराजा होता होईल तेवढं तुम्ही मला मदत कराल आणि अशी अपेक्षा व्यक्त करतो जय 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 शिवराय भारत मित्र एक वेळ विनंती करतो ही व्यक्ती शोधणं आणि त्याचा संपर्क नंबर मिळणं फार महत्वाचं आहे त्याचा पत्ता आपल्याला मिळालाच पाहिजे त्यामुळे हा व्हिडिओ भरपूर शेअर करा की हा व्हिडिओ त्या व्यक्तीपर्यंत पोहोचला पाहिजे या व्यक्तीचा आपण प्रत्येक गावोगावी हे प्रबोधन घेणं फार महत्वाचं आहे परिस्थितीवर न जाता याच्या शब्दाकडे लक्ष दिलं त्याबद्दल मी तुमचेही पुन्हा एक वेळा आभार मानतो आणि या सदर व्यक्तीस त्याच्या विचारास या ध्येय वेड्यास सप्रेम जय भीम करतो आणि मी इथेच थांबतो जय भीम नमो बुद्धाय